नमस्कार, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे रेखा फॅशन मराठीमध्ये. तर आज आहे शिवरात्र. तर शिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि शिवरात्रीनिमित्त मी रांगोळी काढलेली आहे. तर सकाळचं वातावरण आहे, पहाटची पाखरं जे आहेत ते किलबिल करतायत आणि त्या वातावरणामध्ये मी रांगोळी काढलेली आहे. आणि खूप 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 छान वाटतं, खूप प्रसन्न वाटतं. आणि महादेवाची जी पिंड आहे ती मी काढलेली आहे. तर तुम्हाला ही जी महादेवाची पिंड आहे ती कशी वाटली? जर आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव बोलायला विसरू नका. आणि हे बघा, ही जी आहे आपली महादेवाची पिंड आहे, तर ती तुम्हाला कशी वाटली आणि मला रांगोळी जमली आहे का नाही आहे ती पण मला सांगा, कारण का मला काही एवढी रांगोळी वगैरे काढता येत नाही. माझी मुलगी तरी सकाळी उठल्या उठल्या म्हणली मम्मीला रांगोळी येत नाही, पण मम्मीने कशी काय रांगोळी काढली. पण काढली जशी आहे ती तशी काढली. पण मला तुम्ही नक्की सांगा ही रांगोळी आहे ती कशी वाटली. आणि तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि ही महाशिवरात्र सर्वांना सुखमय जावो, आनंदीमय जावो, हीच मी महादेवाचरणी प्रार्थना करेल. आणि रांगोळी कशी वाटली मला खरंच कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव.